तो पूर्णपणे बंद आहे.
म्हणजे आपलं अ, समजा माझ्याकडे यायच्या अगोदर तुमच्या डाव्या पायामध्ये जे वेदना होत होत्या ते पूर्णपणे बरे झालेत.
हो हो, त्या पूर्ण बंद आहेत. त्या पूर्णपणे बरं आहेत.
ओके. आणि चालताना जसं एक पाय वर खाली होत होता समजा,
नाही नाही, ते पण ते पण पूर्ण अं, बराच म्हणजे अं, काय म्हणतो आपण त्याला, रिझल्ट आहे त्याचा.
दोन्ही पाय आता चालताना सारखे पडतात?
हो हो, सारखेच पडतात.
सारखे पडतात का?
हो, जे पाय खालीवर होता ना तो पूर्ण सारखे, म्हणजे मी अधून मधून मुद्दाम पाय एकदम जवळ घेऊन उभा राहण्याचा अं, हे करतो.
ओके. हं, हं. हां, प्रयत्न करून बघता होतात काय?
तर पूर्ण हा, कारण सुरुवातीला माझे पाय जुळून मला कधी उभा राहता येत नव्हतं.
बरं, हां.
माझा डावा पाय मला असं बाजूला उभा करावा लागायचा, बाजूला उभा राहत नव्हता तो. मोठा म्हणजे अं, उजवा पाय कमी आणि डावा पाय जास्त होता ना, त्यामुळं मला असं लांब लांब पाय ठेवावं लागायचे.
हो, हो, हो.
आता मी दोन्ही टाचा सोबत अं, जुळवून उभा राहू शकतो.
बरं, बरं. बरं, बरं, बरं. ठीक आहे, चालेल.
हो, त्यामध्ये पण पूर्ण रिझल्ट आहे. अं, होईल पण एकदम एकदम पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा बेटर आहे ना?
म्हणजे आज कार्यक्रम होता साखरपुड्याचा आणि त्या दिवशी पाहुणे येणार होते.
अच्छा, हां. अच्छा.
अं, मी त्या विश्वासाने तुमच्याकडे आलो होतो, तर तो विश्वास एकदम अं, सार्थ ठरलाय माझा.
<laughs> काय नाही, परमेश्वर कृपा आहे अमोल पाटील, दुसरं काही नाही आहे.
हो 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 हो. कारण की आज मी हा कार्यक्रम करूच शकलो नसतो.
परमेश्वर आपल्याकडून कार्य करून घेतो. अच्छा, हां, हां.
साखरपुड्याचा कार्यक्रम होता बहिणीचा, तो मी करूच शकलो नसतो. तुमच्याकडे येण्याच्या आधी जी माझी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार मी आज म्हणजे ह्या कार्यक्रमात कुठंतरी एक पेशंट असतो ना बेडवर, त्या टाईप मला राहावं लागलं असतं.
हो, हो. नाही, नाही, काळजी नका करू, तुम्हाला असं कधीच बेडवर पडू देणार नाही आपण, टेन्शन घेऊ नका.
हो हो, चालेल चालेल, हो हो.